Amravati मध्ये बच्चू कडूंची प्रहार संघटना आक्रमक. Nagpur Amravati महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन, तर Amravati च्या डवरगावात अर्धदफन आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसाठीच्या बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा 5वा दिवस. कडूंची तब्येत खालावली. आज संभाजीराजे, रोहित पवार, राजू शेट्टी, लक्ष्मण हाके घेणार भेट. Sangli मध्ये सावकारांच्या जाचाला कंटाळून भाजी विक्रेत्या महिलेची आत्महत्या. 60,000साठी संपवलं जीवन. आत्महत्याआधी चिठ्ठीत महिलेनं सावकारांची नावं लिहून ठेवली. मिरजच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस. सिद्धार्थ उद्यानातील प्रवेशद्वाराच्या भिंतीचा भाग कोसळला. 2 महिलांचा दुर्दैवी मृत्यू. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस. Amravati, Washim, Beed आणि अहिल्यानगरला पावसाचा जोरदार तडाखा. काही ठिकाणी घरांचे पत्रे उडाले, झाडं सुद्धा उन्मळून पडली. बेळगावच्या निपाणीतील तवंदी घाटात तुफान पाऊस. घाटमाथ्यावरील पाणी महामार्गावर, वाहतूक काही प्रमाणात विस्कळीत. मराठा समाजाच्या SEBC आरक्षणाला स्थगिती नाही, मुंबई हायकोर्टाचा निर्णय. तुर्तास तरी मराठा विद्यार्थ्यांना SEBC मधूनच शैक्षणिक प्रवेश. पुढील सुनावणी 18 जुलैला होणार. मुंबई महापालिका निवडणुकांच्या रणनीतीसंदर्भात आज मनसेची बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीत मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे आणि पदाधिकाऱ्यांची होणार बैठक. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरात VIP दर्शनाचा काळा बाजार. विठ्ठल मंदिर समितीचा माजी व्यवस्थापक बालाजी पुलदवाडला गेटवर पोलिसांनी अडवलं. भक्तांकडून VIP दर्शनासाठी पैसे घेत असल्याचा त्याच्यावर आरोप.